शिवलिंगावरती दूध अर्पण करावे की नाही करावे? हे अर्पण केलेले दूध वाया जाते, नालीमध्ये वाहून जाते असे बऱ्याच लोकांना वाटते. पौराणिक कथेनुसार जेव्हा समुद्र मंथन झाले त्यावेळेला त्यातून विष बाहेर पडले आणि ते विष महादेवाने प्राशन केले. महादेवाने ते विष आपल्या कंठामध्ये धारण केले. त्या विषाची तीव्रता इतकी होती की त्यांचा गळा निळा झाला आणि शरीरामध्ये दाह होऊ लागला. या दाहापासून वाचण्यासाठी त्यांच्यावरती पाणी टाकावे आणि त्यांना दूध प्राशन करायला द्यावे असे सांगण्यात आले. तेव्हा महादेवाला पाण्याने आंघोळ घालण्यात आली आणि त्यांना दूध पिण्यास दिले गेले आणि दुधाचा अभिषेक देखील केला. तेव्हापासून शिवलिंगावर दूध अर्पण करण्याची परंपरा चालू झालेली आहे. याच्या मागे वैज्ञानिक कारण असेही आहे की शिवलिंग हे एक विशिष्ट प्रकारच्या दगडापासून बनवलेले असते. हे दगड वर्षानुवर्ष जुने असतात. हा दगड ठिसूळ होऊन खंडित होऊ नये म्हणून या दगडावरती दूध, तूप, मध असे चरबीयुक्त पदार्थांनी अभिषेक केला जातो. हे पदार्थ हा शिवलिंगाचा दगड शोषून घेतो आणि त्याचे आयुष्यमान वाढते. म्हणूनच शिवरात्री आणि श्रावणी सोमवारला शिवलिंगावरती दूध, तूप, मध याचा अभिषेक केला जातो. आता एक विचार असा येतो की शिवलिंगावरती जे आपण दूध अर्पण करतो ते नाली वाटे वाहून जाते आणि ते वाया जाते. तेच दूध आपण गोरगरिबांच्या पोटात का घालू नये? आपली इच्छा असल्यास आपण शिवरात्रीला किंवा श्रावणी सोमवारी गरीब मुलांना, गरीब लोकांना दूध वाटू शकतो. शिवलिंगावरती जेव्हा आपण शिवमंदिरात जातो, आता बऱ्याच प्रकारची जागृती झालेली आहे. त्यामुळे शिवलिंगाच्या शेजारी बादल्या ठेवण्यात आलेल्या असतात. अगदी चमचा दोन चमचे दूध शिवलिंगावरती अर्पण करून बाकीचे दूध त्या बादलीत ओतण्यात येते आणि त्या दुधाचा नंतर सदुपयोग केला जातो. अशा प्रकारचा बदल कालानुरूप करण्यात आलेला आहे आणि तो मानवाने स्वीकार देखील केलेला आहे. शिवरात्रीला किंवा श्रावणी सोमवारी आपण मनामध्ये किंतु परंतु न ठेवता शिवलिंगावरती थोडे दूध अर्पण करावे आणि बाकीचे दूध गरजवंतांना दान करून टाकावे. ही सगळ्यात सोपी आणि चांगली पद्धत. आपल्या हातून धर्म पण होईल आणि दान धर्म देखील होईल. अशा प्रकारे आपण शिवाला प्रसन्न करू शकतो. मी Seema Kucheriya. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.